श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. उद्या आहे श्री गणेश चतुर्थी. गणपतीची मनोभावे पूजा आणि प्रार्थना केल्याने मनुष्याच्या जीवनातील सर्व दुःख आणि संकट नाहीसे होतात. कोणत्याही संकटातून निघण्यासाठी गौरीपुत्र गणेशाची पूजा केली जाते. गणपतीची सात्विक साधना अत्यंत सोपी आणि प्रभावशाली आहे. आज मी तुम्हाला 3 मंत्र सांगत आहे. त्यांचे जप केल्याने जीवनात सुख समृद्धी नांदते. पहिला जप आहे गणेश गायत्री मंत्र. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो बुद्धी प्रचोदयात. हे गणेश गायत्री मंत्र आहे. मनोभावे या मंत्राचा जप दररोज 108 वेळा करावा. याने गणपती प्रसन्न होतात व सतत 11 दिवस गणेश गायत्री मंत्र जपल्याने व्यक्तीचे पूर्वकर्माचे वाईट फल नाहीसे होतात. दुसरा आहे तांत्रिक गणेश मंत्र. ओम गौलम गौरीपुत्र वक्रतुंड गणपती गुरु गणेश ग्लौम गणपती वृद्धिपती सिद्धिपती मेरे कर दूर क्लश. दररोज सकाळी महादेव, पार्वती आणि गणपतीची पूजा केल्यानंतर या मंत्राचा 108 वेळा जप करावा. याने सर्व दुःख नाहीसे होतात. परंतु या मंत्राचा जप करताना पूर्ण सात्विकता राखावी. सोबतच क्रोध, मांस, मदिरा, परस्त्री यापासून दूर राहावे. तिसरा मंत्र आहे गणेश कुबेर मंत्र. ओम नमो गणपतेय कुबेर एकद्रिकोफट स्वाहा. एखाद्याला खूप कर्ज झाले असल्यास किंवा आर्थिक समस्या वाढल्या असल्यास या मंत्राचे जप करावे. हे मंत्र नियमित जपल्याने ऋण फेडलं जातं. धन आगमनाचे नवीन स्तोत्र देखील तयार होतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.